Hello friends, Riya's किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण अशा 4 भाज्या बघणार आहोत ज्या आपल्याला हिवाळ्यामध्ये मिळतात आणि या सीजनल भाज्या असतात त्या खूप टेस्टी लागतात आणि हिवाळ्यातच या मिळतात. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर ही पहिली भाजी आहे जी हलीम जे असतं त्याच्या पानांची भाजी आहे. ही दिसायला थोडीफार कोथिंबीरसारखी दिसते, फक्त पानं ह्याचे असतात ते बारीक बारीक असतात. तर ही भाजीसुद्धा आपल्याला आता हिवाळ्यामध्येच खायला मिळते. तर या 4 भाज्यांचा नक्की समावेश करा तुम्ही हिवाळ्यामध्ये. तर मी भाजी जी आहे ती साफ स्वच्छ साफ करून घेतलेली आहे आणि धुवूनसुद्धा घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता ही दिसायला अगदीच कोथिंबीरसारखी दिसते, पण पानं तिची असतात ती अगदी कोवळी घ्यायची आहेत आपल्याला. ही अगदी बारीक बारीक पानं असतात आणि खूप छान दिसायला दिसते भाजी आणि चवीलाही खूप छान अशी चवदार लागते. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. ही भाजी आत्ताच मिळते या सीझनमध्ये. तरी भाजी मी साफ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी बारीक चिरून घेते आहे. फ्रेंड्स, या कधीतरी सीझनल ज्या भाज्या आहेत त्या मिळतात, ज्या सीझनमध्येच मिळतात, त्या खूप चवदार लागतात. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा ही सुद्धा रेसिपी. तर फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीने माझी भाजी जी आहे ती बारीक चिरून झालेली आहे. तर आता आपण यासाठी लागणारं साहित्य काढून घेणार आहोत. तर यासाठी मी इथे 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, 3 मोठ्या लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. हे आपल्याला बारीक चिरून घ्यायच्या आहेत. लसूण जर तुम्ही ठेचून घेतली तर उत्तमच. तर मी तवा गरम करायला ठेवून दिलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम करून झाला की त्यामध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचे आहे. लसूण आपल्याला तेलामध्ये पूर्णपणे फ्राय करून घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला टाकायचं आहे यामध्ये मिरची. मिरची तुम्ही जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. आणि मग यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे बारीक चिरलेला कांदा, तो सुद्धा ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला बारीक चिरलेली भाजी टाकून घ्यायची आहे.
आणि भाजी आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून झालं की आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे, फक्त आपल्याला ही भाजी जी आहे ती वाफेवर शिजवायची आहे, कारण आपण याच्यामध्ये मीठ टाकतो आणि भाजीवर जेव्हा झाकण ठेवतो तेव्हा भाजीला पाणी सुटतो, तुम्ही पाहू शकता. आणि झाकण ठेवून आता आपल्याला 5 मिनटं आपल्याला भाजी जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. तुम्ही 5 मिनिटानंतर भाजी चेक करून पाहू शकता, तुमची भाजी शिजून रेडी झालेली असेल. ह्या भाजीला शिजायला जास्त वेळ लागत नाही. जर भाजी शिजली नसेल तरी तुम्ही पुन्हा झाकण ठेवून शिजवून घेऊ शकता. भाजीमध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही आहे. भाजी खूप छान चवदार लागते. तुम्ही पाहू शकता भाजी आपली रेडी झालेली आहे. अगदीच 5 ते 7 मिनटं आपल्याला भाजी शिजायला लागतात. तर फ्रेंड्स, आपली हलीमची भाजी झालेली आहे. आता सेकंड आहे आपली राईच्या पानांची भाजी. ही सुद्धा तुम्हाला आता हिवाळ्यातच मिळते. तर फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता ही राईच्या पानांची भाजी जी असते ती अशा प्रकारची असते. तर मी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे भाजी. या पानांवरती थोडंसं वरती आणि खालच्या साईडला खरखरीतपणा असा असतो ह्या भाजीला. तर भाजी जी आहे ती मी साफ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता मी कटसुद्धा करून घेतलेले आहे. तर यानंतर आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे. तवा व्यवस्थित गरम झाला की नंतर यामध्ये बारीक 2 चिरलेल्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. यानंतर आपल्याला लसूण ठेचून घ्यायचे आहे. तर इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरलेले. तर कांदा आपल्याला व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा जेव्हा आपण भाजीसाठी परतवत असतो तेव्हा तो आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच परतवून घ्यायचा आहे, नाहीतर करपण्याची शक्यता असते. तर इथे मी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित कांदा परतवून घेतलेला आहे आणि यानंतर आपल्याला चिरलेली जी भाजी आहे ती टाकून घ्यायची आहे. आपल्याला राईच्या भाजीमध्ये सुद्धा पाणी टाकायचं नाही आहे, ही सुद्धा आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता राईची भाजीसुद्धा 5 मिनिटांनंतर शिजून रेडी झालेली आहे. ही सुद्धा भाजी चवीला अगदी छान लागते, चवदार असते. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. ह्या भाज्यांवरती तुम्ही ओलं खोबरंसुद्धा टाकून खाऊ शकता.
खूप छान चवदार लागतात. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करून पहा आपल्या ज्या सीझनल भाज्या आहेत त्या, आणि भाकरी आणि चटणी असेल तर खूपच छान लागतात ह्या भाज्या, ज्या हिरव्या पालेभाज्या असतात त्या. तर फ्रेंड्स, आपली सेकंड रेसिपीसुद्धा झालेली आहे. आता आपण थर्ड रेसिपीला सुरुवात करणार आहोत आणि आपली रेसिपी आहे नवलकोलची भाजी. तर मी ही फर्स्ट टाईमच करते. ही जे नवलकोल आहेत ते आता हिवाळ्यामध्ये आपल्या इकडे सुद्धा मिळतात मार्केटमध्ये. आणि हे जे होते ते आमच्या वहिनींनी अलिबागवरून ज्या आल्या त्यांनी आणलं होतं आणि मी ही केव्हाच केलेली नव्हती, मी फर्स्ट टाईम जस्ट ट्राय केली. त्यांनी सांगितलेलं की सेम बटाट्यासारखंच असतं आणि असंही खातात. तर मी खाऊन बघितलं, थोडीफार मला कोबी सारखी टेस्ट लागली आणि थोडंफार असं बटाट्याचीसुद्धा टेस्ट आली. तर मग मी न्यू म्हणजे असं ट्राय केलं की मी ही मेथीमध्ये ट्राय करते. तर मग मी मेथीमध्ये बनवणार आहे ही भाजी. तर मी त्याचे पीस करून त्याच्या साली ज्या आहेत त्या आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. तर अशाच पद्धतीने मी सर्व भाजी जी आहे ती साफ स्वच्छ सोलून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्ही तुमच्या पाहिजे तशा आकारामध्ये कट करून घेऊ शकता. मला बारीक कट करून घ्यायची होती कारण हिला शिजायला भाजीला किती वेळ लागतो मला माहीत नव्हतं, तर त्यामुळे मी बारीकच करून घेतले जितके बारीक करता येतील. तर अशा पद्धतीने मी सर्व भाजी जी आहे ते चिरून घेतलेले आहे. आणि त्याचबरोबर मी इथे मेथी घेणार आहे. मेथीचीसुद्धा मी अर्धी जुडी घेतलेली होती, तुम्ही पाहू शकता. मेथीसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर फ्रेंड्स, ह्या ज्या सीजनल भाज्या असतात त्या आपल्याला नक्की ट्राय केल्या पाहिजेत. एकतर त्या आपल्याला ऐनवेळी म्हणजे एरवी खायला नाही मिळत, ज्या सीझनमध्येच मिळतात, तर त्या नक्कीच ट्राय केल्या पाहिजे. तर माझी भाजी जी आहे ती चिरून झालेली आहे. तर फ्रेंड्स, इथे व्हिडिओची जी क्वालिटी आहे ना ती थोडीफार लो मिळेल, कारण ॲक्च्युली मी जेव्हा व्हिडिओ शूट करत होते तेव्हा मध्येच माझ्या मोबाईलची बॅटरी संपली. तर मी चार्जिंगला लावला मी मोबाईल आणि दुसऱ्या मोबाईलने मी रेकॉर्ड केलं, तर सॉरी फॉर that. आणि व्यवस्थित आपल्याला मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे नवलकोल मी चिरून ठेवलेले होते ते आपल्याला टाकून व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करायचे आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत.
आणि आपल्याला हे तेलामध्येच 80% आपल्याला तेलामध्येच वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. आपल्याला याच्यामध्ये सुद्धा पाणी टाकून घ्यायचं नाही आहे. पाणी टाकण्यापेक्षा ज्या वाफेवरती शिजवलेल्या भाज्या असतात ना त्या खूप टेस्टी लागतात. पाण्यामुळे ॲक्च्युली त्यांची टेस्ट जाते. तर मी झाकण ठेवून व्यवस्थित नवलकोल जे आहे ते पूर्णपणे शिजवून घेणार आहे. फक्त आपल्याला जेव्हा आपण शिजायला ठेवून देतो तेव्हा आपल्याला मध्ये मध्ये चेक करायचं आहे. नाहीतर काही होतं ना, माझं एका साईडला जे नवलकोल होतं ते थोडंसं डार्क ब्राऊन झालेलं होतं. तर आपल्याला मध्ये मध्ये चेक करून घ्यायचं आहे, नाहीतर लागण्याची शक्यता असते, कारण आपण भाजीमध्ये पाणी यूज केलेलं नाही आहे अजिबात. तर आपलं 80% नवलकोल शिजतं, त्याच्यानंतर आपल्याला सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. अगदीच फ्राय केलेलं ते बटाट्यासारखं लागतं छान, तर सॉल्ट टाकून तुम्ही खाऊसुद्धा शकता. तर यानंतर आपल्याला सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे, हळद, रेड चिली पावडर टाकलेलं आहे, काश्मीरी रेड चिली पावडर आणि गरम मसाला. तर हे सर्व टाकल्याच्या नंतर मसाले मी जे नवलकोलमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर मी इथे बारीक चिरलेली मेथी जी होती ती इथे टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर मेथीसुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घेतल्याच्या नंतर वाफेवरतीच शिजवून घ्यायचे आहे. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे. आपण जेव्हा झाकण ठेवतो तेव्हा लक्षात ठेवा की आपल्याला मध्ये मध्ये भाजी शिजलेली आहे का चेक करायचं आहे, नाहीतर भाजी लागण्याची शक्यता असते, कारण आपण इथे पाणी यूज नाही करत. तर झाकण ठेवून आपण भाजी पूर्णपणे शिजण्याची वाट पाहूया, पूर्णपणे भाजी शिजवून घेऊया.
रेसिपी हा ना, हजार रेसिपी आहेत पडल्यात.
तर तुम्ही पाहू शकता मेथी आणि नवलकोल आपली ही भाजी रेडी झालेली आहे.
मी माझी ट्राय केली ना.
आता आपण याच्यामध्ये मी कन्फ्यूज होते की शेंगदाण्याचं कूट टाकू की ओलं खोबरं टाकू. सो ही थोडीफार बटाट्यासारखी होती, त्याच्यामुळे मी डिसाईड केलं की मी इथे शेंगदाण्याचं कूट टाकते. आणि मी माझ्याकडे जे शेंगदाण्याचं कूट होतं ते टाकून घेतलं आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली. तुम्ही पाहू शकता खूप टेस्टी आणि यम्मी भाजी बनून रेडी होते. आणि जर तुम्ही याच्यावर थोडंफार लिंबू टाकता, जर तुम्हाला आवडत असेल तर लिंबू टाकलात तर अजून टेस्टी भाजी बनते. तर फ्रेंड्स, ही सुद्धा भाजी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि आता आपण फोर्थ रेसिपीला सुरुवात करूया.
तर फ्रेंड्स, फोर्थवाली रेसिपी जी आहे ती भाजी नाही आहे, हे मी हरभरे रोस्ट करून कसे खाऊ शकतो हे दाखवणार आहे. आणि आत्ता हिवाळ्यामध्ये हरभऱ्याच्या शेंगा मिळतात, दाणे, तर ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे खायला खूप छान लागतात, चवदार. आणि जर नुसते खाल्ले तरी जर मीठ त्याला लागलं ना तर टेस्ट खूप छान लागते. तर मीठ लागण्यासाठी आपण काय करायचं आहे हे मी दाखवणार आहे. हरभरे जे आहेत ते मी तव्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तव्यामध्ये आपल्याला आधी काहीच टाकायचं नाही आहे. हरभरे थोडेफार नरम सॉफ्ट झाले की त्यामध्ये आपल्याला थोडं जास्त प्रमाणात मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर मीठ टाकून आपल्याला थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे दाण्यांवरती. आणि अगदीच 5 ते 10 मिनटं आपल्याला लो फ्लेमवरती परतवून घ्यायचं आहे मिठामध्ये. आणि थोडं थोडं आपल्याला मध्ये मध्ये पाणी शिंपडून भाजायचे आहेत दाणे. त्याच्यामुळे काय होतं, जेव्हा आपण भाजून घेतो तेव्हा शेंगा ज्या आहेत त्या फुटतात आणि मग नंतर पाणी टाकतो तेव्हा मिठाचं पाणी होतं आणि ते आतमध्ये जातं शेंगांमध्ये आणि मीठ लागतं आतमध्ये दाण्यांना आणि मीठवाले दाणे खायला खूप छान लागतात, यम्मी. तर फ्रेंड्स, तुम्ही ही सुद्धा रेसिपी ट्राय करून पहा.